मोर्शी शहरात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशभक्तीचा जल्लोष रंगला आहे. वनविभाग, शिवाजी हायस्कूल आणि भारतीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. मोटरसायकल, सायकल आणि चार चाकींवर फडकणारा तिरंगा यामुळे संपूर्ण शहर देशभक्तीच्या रंगात न्हावून निघालेत. पाहूया या रॅलीचा देशभक्तीने ओथंबलेला प्रवास. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान सुरू असलेल्या हर घर तिरंगा या अभियानाचा एक भाग म्हणून मोर्शी शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली वनविभाग, शिवाजी हायस्कूल आणि भारतीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडली. वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. या रॅलीत वनविभागाचे कर्मचारी मोटरसायकलवर तर शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनी सायकलवर स्वार होऊन शहरातून तिरंगा फडकवत निघाल्यात. सर्व सहभागींच्या वाहनांवर मोटरसायकल, चारचाकी आणि सायकल तिरंगे लावून सुंदर सजावट करण्यात आली होती. शहराच्या विविध भागातून फिरलेल्या या रॅलीतून हर घर तिरंगा या अभियानाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यात आला. रॅली दरम्यान देशभक्तीपर गाणी, घोषणाबाजी आणि तिरंग्याचा मान राखण्याचे आवाहन यामुळे वातावरण भारावून गेले होते. या उपक्रमाने केवळ मोर्शीतील नागरिकच नव्हे तर संपूर्ण परिसरात स्वातंत्र्य दिनाबद्दलची उत्सुकता आणि देशभक्तीची भावना आणखी वाढवली.
सदर बाईक रॅलीचं प्रयोजन असं का, जे 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत जे तिरंगाच्या बाबतीत हे चालू आहे जनजागृती, हर घर तिरंगा हा मॅसेज प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे या उद्देशानं ही जी एक जनजागृती आहे, यामध्ये वन विभाग, सामाजिक वनीकरण, शिवाजी हायस्कूल आणि भारतीय महाविद्यालय याच्या संयुक्त विद्यमानात तसेच पोलीस विभाग ही एक रॅली काढण्यात येत आहे.
मोर्शीतील ही तिरंगा रॅली म्हणजे फक्त एक कार्यक्रम नव्हता, तर देशाच्या स्वातंत्र्याच्या प्रतीकाला सलाम करण्याची आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्याची एक प्रेरणादायी मोहीम होती. हर घर तिरंगा हा नुसता उपक्रम न राहता तो प्रत्येकाच्या हृदयात तिरंगाचा मान वाढवणारा संकल्प बनवा, हीच या रॅलीची खरी देणगी होती.